नाशिक महानगरपालिकेत संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने 26 नोव्हेंबर 2024 रोजी राजीव गांधी भवन मुख्यालय येथे संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. हा कार्यक्रम शासनाच्या मार्गदर्शक परिपत्रकानुसार आयोजित करण्यात आला होता. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उपायुक्त प्रशासन लक्ष्मीकांत सातळकर, उपायुक्त अतिक्रमण मयूर पाटील, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता जितेंद्र पाटोळे, सचिन जाधव, संदेश शिंदे, नितीन धामणे, मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूट, शिक्षणाधिकारी BT Patil यांसह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त प्रशासन जवाहरलाल टिळे, सहाय्यक अधीक्षक आस्थापना रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, संतोष चंद्रात्रे, संतोष कान्हे, गोकुळ आवारे, योगेश आडभाई यांच्यासह मनपातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उद्देशिकेचे वाचन जनसंपर्क अधिकाऱ्याकडून. कार्यक्रमात संविधान उद्देशिकेचे वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. या निमित्ताने देशाच्या संविधानाच्या उद्दिष्टांची जाणीव सर्व उपस्थितांना करून देण्यात आली. महानगरपालिकेच्या वतीने संविधान दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमातून संविधानातील मूल्यांप्रती आदर आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचा संकल्प सर्वांनी केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.